कित्येक शेतकऱ्याचे संसार उद्ध्वस्त करणारा आणि कित्येक शेतकऱ्याला फाशी घ्यायला लावणारा शेतीचा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे तण. या तणापायी जवळपास जवळपास शेती करणं शेतकऱ्याला कठीणच होऊन बसलं होतं. यात होतच असं का एखाद्या शेतकऱ्यानं शेतीची कितीही चांगली मशागत केली आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला जर शेत पेरलं आणि नंतर जर 10-15 दिवसाची झडी लागली तर त्या झडीत पीक कमी आणि तणच शेतात जास्त वाढे आणि त्या तणाला नंतरच्या काळात काढून घेण्यासाठी पैसे आणि टाईम दोन्ही अपुरा पडत असल्यामुळे ते शेत पर्यायानं पडीतच पडे. नंतरच्या काळात या गवतावर, या तणावर रामबाण उपाय ठरला तो म्हणजे Roundup. Roundup मध्ये असलेला Glyphosate नावाचा मॉलिक्यूल जो आहे तो सुरुवातीला 1950मध्ये स्विस केमिस्ट हेनरी मार्टिन यानं शोधून काढला. नंतर याच Glyphosate नावाच्या मॉलिक्यूलचा उपयोग तणनाशक म्हणून डॉक्टर जॉन फ्रान्स याला समजलं, जो Monsanto कंपनीत काम करत होता. नंतरच्या काळात 1990मध्ये Monsanto कंपनीनं Roundup Ready soybean, Roundup Ready मका, जेनेटिकली मॉडिफाईड पिकं जे आहेत ते बनवले. म्हणजे असे पिकं की ज्या पिकावर राऊंडअपचा कुठल्याच प्रकारचा असर जो होता तो होत नव्हता. आणि त्यानंतर 1990पासून जगभरातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं राऊंडअपचा उपयोग करणं सुरू केलं आणि तणाचा नायनाट केला. हे Roundup तणाला नष्ट करण्यासाठी असं काम करते की जेव्हा एखादं हे Roundup तणावर शिपडलं जाते तेव्हा हे Roundup त्या तणाच्या पानामध्ये ॲब्झॉर्ब केलं जाते आणि पानामध्ये ॲब्झॉर्ब केल्या गेल्यानंतर त्या प्लांटमध्ये तयार होणारं EPSP synthase नावाचं एन्झाईम जे आहे ते ब्लॉक करते आणि त्या एन्झाईमच्या अभावानं ती वनस्पती 7 ते 10 दिवसात पिवळी पडून मरून जाते. अशा प्रकारे तणाचा नायनाट करणारं Roundup जे आहे ते जगभरात सगळीकडे वापरणं सुरू होतं.